कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमीनं दिलीत साने गुरुजी, विंदा खांडेकर, जयवंत दळवींसारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ, जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा.
नमस्कार, मी भगवान शेलटे. जागर कोकणच्या साहित्यरत्नांचा या विशेष मुलाखतीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत आहेत चर्चा करण्यासाठी मधुकर मातोंडकर सर. गेली अनेक वर्ष कोकणातल्या सांस्कृतिक आणि साहित्य क्षेत्रात त्यांचं काम आहे. तर या मुलाखतीत तुमचं खूप खूप स्वागत सर.
नमस्कार.
नमस्कार.
आणि कोकणसाद live चॅनलमध्ये संधी दिल्याबद्दल मी प्रथमच आपले आभार व्यक्त करतो. आणि हे एक मला माहिती आहे की कोकणसाद बऱ्याच साहित्यिकांना हे एक मंच देऊन पुढे आणत आहे आणि त्यांचे जे विचार असतील ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करते, त्याबद्दल धन्यवाद.
नक्की नक्की सर. सर, तुम्ही लेखन आणि सांस्कृतिक कामाकडे कसं वळलात, म्हणजे याची सुरुवात कशी झाली, काय सांगाल याबद्दल?
खरं तर लेखन आणि सांस्कृतिक क्षेत्राकडे वळण्याचं जे एक माझं सुरुवातीचं एक काही वय होतं ते लहानपणापासून असलं तरी खऱ्या अर्थाने ज्यावेळी मी वेंगुर्ल्यामध्ये महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला गेलो त्या ठिकाणी चांगल्यापैकी प्रकारे असं साहित्यिक वातावरण मिळालं आणि जे आपले आपली जी सोबत असते ती महत्त्वाची असते आणि चांगली सोबत मला मिळाली वेंगुर्ल्याला आणि त्यामुळे थोडंसं साहित्याकडे किंवा लेखनाकडे वळलो असं मला म्हणता येईल. खरं म्हणजे कोणालाही खरं म्हणजे अडचणीचा काळ उत्पन्न व्हावा लागतो, त्यावेळी तो माणूस किंवा ती व्यक्ती कुठेतरी एखाद्या सांस्कृतिक कामाकडे वळते, म्हणून तो जो काळ असतो तो फार महत्त्वाचा असतो आणि असं मला काळ अनुभवता आला. आणि वेंगुर्ल्याला खरं म्हणजे ज्यावेळी गेलो त्यावेळी मी म्हणजे महाविद्यालयीन शिक्षण ज्यावेळी सुरू केलं त्यावेळी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दरम्यान आम्ही शाहू फुले आंबेडकर विचारमंच स्थापन केला असं मला आठवतं. आणि त्यावेळी वेंगुर्ल्याचे जयप्रकाश चमनकर आणि शासकीय कर्मचारी होते एन बी रेडकर ह्यांच्या ह्यांच्या सहकार्याने आम्ही तो एक शाहू फुले आंबेडकर विचारमंच चालू केला होता आणि तिथे वातावरण मिळालं.
चालू केलं
त्यावेळी सेकापचे दत्ता पाटील सर आणि एस व्ही जाधव हे त्या ठिकाणी कार्यरत होते आणि त्यांच्याकडे सारखं जाणं येणं असायचं. आणि एकदा एकदा तर आपले दत्ता पाटील आणि एस व्ही जाधव सरांनी असं ठरवलं की कोकणातल्या हे जे शेतकरी आहेत आणि इकडचे जे काही लोक आहेत त्यांच्या हां कष्टकरी बांधव आहेत त्यांच्या त्यांच्या मा- मागण्यांसाठी एक मोर्चा करण्याचं आयोजित केलं आणि त्यावेळी मी होतो त्यांच्या संपर्कात असल्यामुळे आणि मी त्या मोर्चामध्ये सहभागी झालो होतो आणि ते त्यावेळी कुठेतरी सांस्कृतिक कामाकडे वळण्याचं मला वळलं असं मला वाटेल.
अच्छा.
पण त्यापेक्षा मला असं वाटतं की सावंतवाडीमध्ये जे संमेलन झालं, विद्रोही संमेलन आणि कणकवलीमध्ये पण झालं, त्यावेळी त्यामध्ये का, काम करण्याची जी संधी मिळाली, कार्य साधा कार्यकर्ता, त्यावेळी तिथून कुठेतरी माझी सुरुवात झाली असं मला वाटतं. तसंच आणखी एक सांगता येईल की त्यानंतरच्या काळामध्ये आम्ही आता अलीकडच्या काळामध्ये जनवादी साहित्य संमेलन घेतलं, एक सावंतवाडीमध्ये घेतलं आणि आत्ता जे घेतलं ते कोल्हापूरला घेतलं.
संमेलन. बरोबर.
आणि त्याच्या आधी एक वर्ष आम्ही समाज साहित्य प्रतिष्ठानची स्थापना कवी अजय कांडर यांनी केली आणि मी त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करू लागलो. पण आम्ही सगळे जनवादी असेल किंवा असं आपली समाज साहित्य प्रतिष्ठान असेल, आम्ही जवळजवळ एका विचाराचे असल्या असल्यामुळे आम्ही ते काम करत आलो आणि हीच कुठेतरी सा साहित्याकडे असेल किंवा आपल्या सांस्कृतिक कामाकडे वळण्याची जी वाट होती ती असं.
बरोबर. नक्की नक्कीच. म्हणजे तुमच्या एकंदरीत तुमच्या सगळ्या ह्याच्यावरती समाजवादी विचारांचा कुठेतरी प्रभाव दिसून येतोय. सर, तळकोकणातल्या विविध सांस्कृतिक चळवळींचे तुम्ही जबाबदार पदाधिकारी पदाधिकारी आहात. या चळवळींचं म्हणजे काय तळकोकणाला नक्की काय योगदान मिळालं असं वाटतंय, काय सांगाल?
एखाद्या क्षेत्रामध्ये काम करताना असं आता ते तर कोकणातल्या सांस्कृतिक क्षेत्रात काम असेल त्या ठिकाणी काम करताना जी लोकं आहेत त्यांचं खरं म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता म्हणून खरं म्हणजे काम करायचं करायचं त्यांची जी एक वृत्ती असते ती असावी लागते.
बरोबर.
आता तर कोकणामध्ये जी सध्या आपण सांस्कृतिक चळवळीची जे यश आहे ते आपण म्हणतो ते त्याची सुरुवात खरं तर आम्ही ज्यावेळी महाविद्यालयात होतो त्यावेळी डॉक्टर वसंत सावंत यांचं जे सिंधुदुर्ग साहित्य संघ होता त्या ते कोजागिरी पौर्णिमा सा सादर करायचा कार्यक्रम घेत असत आणि मला वाटतं ह्या कार्यक्रमासाठी राजापूरपासून संपूर्ण ज जिल्ह्यातील लोक कवी उपस्थित राहत, गोव्यातील लोक उपस्थित राहत असत आणि साहित्यातील मोठे दिग्गज जे लोक होती, कवी होते, त्यांचा सहभाग असायचा.
अच्छा.
आणि त्यानंतर आसो शेवरेंनी जे सा साहित्य स आपल्या सा जे
हो, त्यांचं साहित्य लिहिलं आहे ते.
हां त्यांनी जी एक हां एक सा साहित्य संसद जी निर्माण केली त्यावेळीसुद्धा असं म्हणता येईल की तिथून कुठेतरी एक सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
आणि त्यानंतर आणखी काही संस्था निर्माण झाल्या. समाज साहित्य प्रतिष्ठान आहे, अजय कांडर यांनी त्याची स्थापना केली आणि आव्हान असेल प्रतिष्ठान कणकवलीचं.
बरोबर. बरोबर.
ह्या ह्या मुळे थोडीशी जी चळवळ होती, सांस्कृतिक चळवळ ती चालू झाली असं मला वाटतं.
बरोबर. नक्की नक्की सर. सर, सिंधुदुर्गच्या साहित्य चळवळीतून अशी साहित्याच्या मुख्य धारेला असे कोणते कवी लेखक मिळाले असं वाटतं तुम्हाला?
हो, एखाद्या ज्या जिल्ह्याची असेल किंवा गावाची असेल किंवा आपल्या घराची जी एक महत्त्वाची जी गोष्ट ती असते ती तुम्हाला तुम्ही पैशामध्ये किती श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे किती द दौलत आहे, तुमच्याकडे किती बंगला आहे का, <laughs> बॅलन्स आहे का, आणि तुमच्याकडे गाडी आहे, ह्यापेक्षा जी गावाची किंवा जी स्वतःची कुटुंबाची असेल, जिल्ह्याची असेल, ती एक सांस्कृतिक जी एक उंची असते, सा सांस्कृतिक श्रीमंती असते, ती महत्त्वाची असते.
बरोबर. बँक बँक बॅलन्स.
आणि त्यामुळे अशा अशा वेळी मी सांगेन की हे जे आता मी सांगितलं की उल्लेख केला की आसो शेवरे यांनी जे काम केलं असेल किंवा डॉक्टर सावंतांनी जे काम केलं म्हणजे सांस्कृतिक क्षेत्रामध्ये, त्याच्यामुळे काय आलं की काही कवी लेखक निर्माण होऊ शकले.
बरोबर.
आता सध्या मी नाव घेईन की चार पाच लोकांची नाव घेता येईल. त्याच्यामध्ये प्राध्यापक प्रवीण बांदेकर असेल, कवी अजय कांडर असतील, काजरेकर असतील किंवा वीरधवल परब, ह्या लोकांनी यामध्ये आपला जो ठ ठसा उमटवला, कविता असेल किंवा ह्या हा लेख असतील त्यामुळे, किंवा त्यांनी त्यांना आताचा जो एक महत्त्वाचा जो पुरस्कार मिळाला प्रवीण प्रवीण बांदेकर यांना साहित्य अकादमी, तो ह्याचंच फळ आहे ना.
अच्छा. कांडर असेल, काजरेकर असेल, परवा असतील. बरोबर. त्यांचे लेख असतील. हो. साहित्य साहित्यकार बांदेकर. हो. बरोबर.
किंवा अजय कांदर असतील प्र किंवा वीरधवल परब असतील, ह्यांना सुद्धा महाराष्ट्र फाउंडेशनचे पुरस्कार मिळाले.
बरोबर. बरोबर.
आणि ते असं म्हणता येईल की ह्यांचं जे चळवळीतलं जे काम आहे किंवा सांस्कृतिक क्षेत्रामधलं साहित्यातलं जे काम आहे, त्यामुळे ते ते पोचले ना लोकांपर्यंत आणि ते अशांची हे योगदान आहे सांस्कृतिक चळवळी त्यांचं असं मला वाटतं.
बरोबर. साहित्यामधलं काम. नक्की. बरोबर. तुमच्या ह्या कवी आणि लेखकांच्या कवितांविषयी किंवा लेखनाविषयी काय वाटतं? म्हणजे कशा प्रकारचं हे लेखन होतं आणि त्याचा म्हणजे समाज बदलात काही प्रभाव जाणवतो का?
मला या ठिकाणी असं म्हणावंसं वाटतं की आपण किती लिहितो आणि काय लिहितो आणि त्यापेक्षा सामाजिक आशय आणि माणसाच्या जगण्याचं जे साहित्य आहे त्यावर किती लिहितो हे महत्त्वाचं असतं.
बरोबर.
आणि हे काम सिंधुदुर्गातील साहित्यिकांनी केलं असं मी म्हणेन. आणि त्याच्यामध्ये आता जी नावं घेतली ती नावं मला प्रामुख्याने घ्यावी लागतील. प्राध्यापक प्रवीण बांदेकर असतील, अजय कांडर असतील, वीरभर परब असतील, आता सिंधुदुर्गामध्ये सावंतवाडीतून विठ्ठल कदम असेल, त्यांची आणखी जे काही हे कवी आहेत त्यांचं मला या ठिकाणी कौतुक वाटतं की त्यांनी हे जे लेखन केलं आणि कविता वगैरे ज्या लिहिल्या त्यामुळे हे लोकांपर्यंत पोचले असं मला वाटतं.
बरोबर. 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 पोचू शकले. नक्की नक्कीच नक्कीच. तर इथल्या कष्टकऱ्यांच्या सामाजिक चळवळीला सुद्धा चळवळीला तुम्ही एक चांगलं योगदान दिलंय. ही ही बांधिलकी कुठून आली आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता अनेक सांस्कृतिक मंच आहेत, महाराष्ट्रामध्ये आहेत, तसेच आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. पण एक जी कष्टकरी लोकांसाठी जी काही एक चळवळ पाहिजे होती ती चळवळ प्रामुख्याने देण्याचं काम एक कार्यकर्ता म्हणून मला एक नाव घ्यावं लागेल आणि ते नाव मला एक घ्यावं लागेल.
बरोबर. बरोबर.
त्याचं ते मी सांगतो की अनेक नाव आहेत, त्यामध्ये कदम जे आहेत त्यांचं कॉम्रेड संपत देसाई असतील किंवा अंकुश कदम आणि प्रवीण बांदेकर आहेत, अजय कांडर आहेत, ह्यांनी जे काम केलं सांस्कृतिक क्षेत्रामध्ये ते त्यांची नावं घेतली जातील.
अच्छा. बरोबर. बरोबर.
पारंपरिक जी साहित्य संमेलनं आहेत त्यामध्ये जे आपण अनुभवतो ते आहे, म्हणजे साहित्य आहे, मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही, पण जनवादी साहित्य संमेलनासारखी जी साहित्य संमेलनं घेतली, पहिलं सावंतवाडी घेतलं, दुसरं कोल्हापूरला आता घेतलं, आणि समाज साहित्य प्रतिष्ठान असेल आम्ही जे काम करतो आहोत त्यामधून एक सामाजिक चळवळीची कुठेतरी जाणीव होते असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर.
आणि कष्टकऱ्यांचं जे योगदान आहे, इथल्या शेतकरी असेल, सामा सामान्य माणूस असेल, त्यांचं त्या ठिकाणी जे योगदान आहे ते त्या ठिकाणी नमूद केलं जातं असं मला वाटतं.
ओके. बरोबर. नक्की नक्की. सर, सिंधुदुर्गातील आजची कविता या प्रातिनिधिक संग्रहाचे तुम्ही एक सहसंपादक आहात. या ग्रंथाविषयी काय सांगाल आमच्या दर्शकांना?
खरं म्हणजे सिंधुदुर्गातील आजची कविता आणि सारेच पुरुष नसतात बदनाम हे दोन कविता संग्रह अजय कांडर यांच्या पुढाकाराने आम्ही प्रसिद्ध केले. त्यामध्ये साधारण सिंधुदुर्गातील आजची कविता यामध्ये साधारण एकवीस कवींनी आपल्या क कविता लिहिल्या आणि साधारण चौऱ्याऐंशी कविता त्यामध्ये आहेत. आणि सारेच पुरुष नसतात बदनाम यामध्ये साधारण शहात्तर कविता, अशा असं दीडशे कवितांचा ऐवज आम्ही सिंधुदुर्गाला देऊ शकलो. आणि आणखी पन्नास कवितांचा एक प्रातिनिधिक संग्रह येत आहे, म्हणजे एकूण दोनशे चांगल्या कविता आम्ही या माध्यमातून प्रसिद्ध करू शकलो आणि यामागे अजय कागदार यांचं फार योगदान आहे असं मला वाटतं.
अच्छा. योगदान.
आणि सर्व सर्व साहित्यिक जे आहेत, कवी आहेत सिंधुदुर्गातले, ते खूप चांगले लिहितात आणि माणसाशी जे संवाद साधून जे लिहितात, माणसाची कविता लिहितात, ते खूप महत्त्वाचं आहे.
नक्कीच नक्कीच. तर तुम्ही अध्यक्ष असलेल्या समाज साहित्य प्र प्रतिष्ठानतर्फे आताच तुम्ही एक मोठं संमेलन आयोजित केलं होतं मुंबईत. या संमेलनाला नेमका कसा प्रतिसाद होता, याबद्दल काय सांगाल?
प्रतिष्ठा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. दादर या ठिकाणी आम्ही ते संमेलन घेतलं. मुंबईच्या दादर मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय त्या ठिकाणी आम्ही ते घेतलं. आम्ही आम्ही जे समाज साहित्य प्रतिष्ठानची जे एक साहित्य संमेलन घेतलं, याआधी घेतली दोन आणि ते तिसरं दादरचं, तर आम्ही खरं म्हणजे अशी काय वेगळं काही केलं नाही, पण समाज असतो म्हणून साहित्य असतं या भूमिकेतून आम्ही ते त्याची तो मंच आहे, ते प प्रतिष्ठान आहे असं मला वाटतं. आणि इतिहासकार जे कृष्णराव अर्जुन के केळुसकर आहेत, त्यांनी एक जी महत्त्वाची कृती केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांनी बुद्धचरित्र दिलं आणि तिथून एक कदाचित बाबासाहेबांच्या जीवनात वेगळा मार्ग त्यांना सापडला असेल आणि खूप महत्त्वाची कृती होती. आणि ते एक सिंधुदुर्गचे
सुपुत्रच म्हणून
सुपुत्र आहेत होते कृष्ण अर्जुन केळुसकर, त्यांनी हे काम केलं हे आम्हाला अभिमानास्पद आहे.
केळकर.
आणि त्या त्यांच्या नावाने आम्ही जो पुरस्कार देतो कृष्ण अर्जुन केळुसकर पुरस्कार, त्या तो पुरस्कार नुसताच सिंधुदुर्गामध्ये न राहत आहे, महाराष्ट्रभर त्याचे जी एक ख्याती व्हायला पाहिजे या अनुषंगाने आम्ही तिसरं जे साहित्य संमेलन घेतलं ते दादरमध्ये घेतलं आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला.
अच्छा,
त्यामध्ये प्राध्यापक नितीन रिंढे हे अध्यक्ष होते आणि डॉक्टर भालचंद्र मुणगेकर होते, अभिनेते किशोर कदम होते, विलास कोळपे, सुबोध सुबोध मोरे, डॉक्टर श्रीधर पवार, अभिनेते अनिल गवस या ठिकाणी होते आणि सिसिलिया कार्वो या कवी संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी होत्या.
मुंगेकर.
एक कोकणातील एक पत्रकार आहेत तुळसगावचे राजन परब, या यांनी आपलं जे दैनिक आहे त्याच्यामध्ये फार आम्हाला प्रसिद्धी दिली आणि राजन परब हे चांगले चित्रकार आहेत आणि चांगले फोटोग्रा ग्राफर आहेत.
होय,
त्यांनी आम्हाला प्रसिद्धी दिली, आम्ही त्या आम्हाला त्यांनी फार विश्वास दिला आणि आम्हाला सांभाळून घेतलं आणि मुंबईतल्या लोकांनी पण आम्हाला सांभाळून घेतलं, फार लोकांनी उपस्थिती दर्शवली, तो कार्यक्रम यशस्वी झाला आणि त्याचा आम्हाला फार समाधान लाभलं.
नक्कीच सर. म्हणजे आता खरं तर आत्ता मुलांनी वाचण्याची गरज आहे, मात्र तरुण तरुणाई कुठेतरी वाचनापासून दूर जाते. अशा तरुणाईला आमच्या माध्यमातून काय आवाहन कराल किंवा तुम्ही अशी काही उपक्रम राबवता की विद्यार्थ्यांनी शाळे शालेय मुलांनी वाचलं पाहिजे, याबद्दल काय सांगाल?
अगदी महत्त्वाचा प्रश्न विचारला. आम्ही आजच्या काळामध्ये जर वाचनाकडे वळलो नसतो तर मला वाटतं कोकण साधने मला इथे संधी दिली नसती. एक वेगळं वेगळं आहे, जसं आपण अभ्यास करतो तसं समाजामध्ये कसं राहायचं, समाजातले प्रश्न आहेत, हां, गरीब गरीब गरिबांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, स्त्रियांचे प्रश्न असतील, या प्रश्नाशी कसं सामोरं जावं हे जे एक आपल्याला समजू शकतं ते केवळ वाचनाने समजू शकतं. आजच्या विद्यार्थ्यांना मी कळकळीची विनंती करेन की त्यांनी वाचनाकडे वळावं. खूप पुस्तकं आहेत, त्यांनी वाचावं. वाचनामुळे तुम्हाला सर्व काही आत्मसात करता येतं. अभ्यास जसा आपण करतो, वाचन केल्याशिवाय की ते अभ्यास अभ्यास केल्याशिवाय आपल्याला ते सहज साध्य होत नाही. तसंच समाजामध्ये सुद्धा वावरताना जर आपण वाचन केलं तर कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही संकटाला आम्ही आपण सामने जाऊ सामोरे जाऊ शकतो असा मला विश्वास असतो.
बरोबर बरोबर.
आणि आताच्या काळामध्ये असंही म्हणता येणार नाही की विद्यार्थी वाचनाकडे वळला नाही. वाचनाकडे विद्यार्थी खूप आहे, आपल्याला दिसत नाही, पण परंतु जो माध्यमं बदलली असतील पण आता जो हे मोबाईलचा जो काळ आहे त्याच्यामध्ये विद्यार्थी स्वतःला गुरफटून घेत आहेत की काय असं मला वाटतं की मोबाईल खालीच ठेवत नाही.
माध्यमाबद्दल बरोबर.
आणि मोबाईलच्या दुनियेमध्ये जर ते वावरत राहिले तर मात्र कठीण आहे. पुढील काळामध्ये असं काही होऊ नये, त्याच्यावर खरं म्हणजे घरातल्या लोकांचं लक्ष पाहिजे, मित्रांचं लक्ष पाहिजे. आणि आपण जे ज्या मित्रांमध्ये राहतो, ज्या लोकांना राहतो त्या ठिकाणचं जे वातावरण असतं ते वातावरण फार महत्त्वाचं असतं की अशा अशासाठी जे लोक प्रोत्साहन देत असतील किंवा त्यांच्याकडून आपल्याला असं वेगळं काही मिळणार नाही.
अगदी बरोबर.
तर वाचन करणं फार महत्त्वाचं आहे. काही वाचा तुम्ही, पण वाचा.
बरोबर.
नेहमीचं काही लोक नेहमीचे दैनिक पण वाचत नाही असं मला वाटतं, पण मी त्याच्याबद्दल नाराजी व्यक्त करत नाही की काही विद्यार्थी असे आहेत की त्यांना दैनिक वाचतात, आपल्याला कळत नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
पण असं मी काय निराशावादी नाही, खूप आशावादी आहे. आताची लोकं फार त्यामध्ये आहेत. मला वाटतं की जी आपले जी साहित्यिक जे मंच आहेत त्यांनी यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे.
बरोबर.
आताच आम्ही सिंधुदुर्ग साहित्य संघ आहे त्यांच्यामार्फत जे एक या ठिकाणी वाचक स्पर्धा घेतली त्यामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि चांगल्या उपस्थिती होती, विद्यार्थी सहभागी झाले होते.
बरोबर.
असे असे कार्यक्रम वाचनाचे असतील, असे उपक्रम ज्यावेळी आपण घेऊ त्यावेळी ते खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचेल, विद्यार्थ्यांना पोहोचेल असं वाटतं.
नक्की नक्की नक्की. सर, काही तुम्ही पुस्तक आणली एखादी कुठची तुमच्या आवडीची कविता काय वाचून दाखवणार असाल आमच्या दर्शकांना तर ती तुम्ही दाखवू शकता. नंतर वेळ थोडा आहे, शेवटच्या प्रश्नाकडे आपण येऊया.
सिंधुदुर्गातील आजची कविता हे जो एक संपादित संग्रह आहे, अजय कांदर यांची ती संकल्पना होती आणि संपादन वैभव साटम आणि आम्ही जे केलं होतं त्याच्यातली एखाद दुसरी कविता वाचतो.
मी कोकण रेल्वेमध्ये नोकरी करत असल्यामुळे लोकांचं लोकांवर लक्ष असतं माझं आणि जे काही नेहमीच्या गोष्टी घडत असतात त्या अनुषंगाने माझी एखादी दुसरी मी कविता वाचतो.
बरोबर बरोबर बरोबर.
हे एक कविता आहे, त्याचं शीर्षक आहे तुमचा प्रवास सुखाचा हो. ही कविता वाचतो. तुमचा प्रवास सुखाचा हो. दळणवळणाच्या निमित्ताने जाता येता कानात घुमणारे ध्वनी, तुमच्या कानातून मेंदूपर्यंत प्लॅटफॉर्म आणि पायदानाच्या अंतराचा अंदाज घेण्याची ताकीद, आपले तिकीट जपून ठेवा म्हणून सांगणारी कळकळ, रेल्वे रूळ न ओलांडण्याचे आवाहन, इतकेच काय, तुमचा प्रवास सुखाचा हो ऐकताना तुम्ही ऐकता आणि पेचात पोचता तुम्ही अनोख्या विश्वातून जीव मुठीत घेऊन, तरीही सर्वांचा प्रवास नाही हो सुखाचा. प्लॅटफॉर्म आणि पायदानाच्या मध्ये सापडत असतात कुणी, तिकीट जपून न ठेवणाऱ्याने ठेवण्याने दंड भरणारे आणि बेमुरवतपणे तिकीटच न काढणारे सुटतातच सहीसलामत असे नेहमी नाही होत. बेफिकीरपणामुळे रूळ ओलांडणाऱ्यांच्या अंगावर येते रेल्वे. बेफिकीर पायदानावर सवार होताना आणि बेफिकीर रूळ ओलांडताना अपघाताने गेलेल्यांचे दुःख, तरीही तुमचा प्रवास सुखाचा हो म्हणतानाचे जड शब्द उच्चारावेच लागतात नेहमीच्या सवयीने पुन्हा पुन्हा. दुसरी कविता वाचतो. संपत नाही आपलाही प्रवास. संपत नाही आपलाही प्रवास. दिवसा दिवसच्या दिवस अखंड धावणाऱ्या स्लो फास्ट लांब पल्ल्याच्या पॅसेंजरच्या गर्दीतून जाताना अविरत संपत नाही आपलाही प्रवास. लटाकपटाक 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 सुरू होते आपलीच यात्रा न संपणाऱ्या दुःखासारखी. सवयीने रूळ बदलत ओळखीचे या पलाट फलाटावरून त्या फलाटावर गाडी धावत असते. माणसे धावत असतात सोबतीने, बदलू पाहतात आपल्या आयुष्याचे रूळ जे असतात अनोळखी आणि बिनभरवशाचे आणि कधीच पोचणारे नसतात मनासारखे अगदी सरळ त्यांना हवा असलेल्या गावांना. फेकूनही देता येत नाही त्यांना आपल्या कष्टाचे गाठोडे. चालत्या गाडीतून जसा एखादा कागद, पाण्याची रिकामी बाटली किंवा अशीच काही वायफळ ज्याची पुढे कधीच गरज लागणार नसते. मीही अंतिमतः फेकून देऊ शकत नाही त्यांच्या त्यांच्यातील कोणाच्याही एकाचे आयुष्य असेच वायफळ समजून किंवा एखाद्या विना तिकिटाच्या प्रवाशांसारखं काढूही शकत नाही त्यांना सरळ सरळ डबाबाहेर. जिवंतपणी एकाकी मीच माझा जॉब चार्जशीट विसरून जिवंतपणी एकाकी मीच माझा जॉब चार्जशीट विसरून त्यांच्याबरोबर चालू लागलो आहे एक सहप्रवासी होऊन माझ्या आधीच्या कफल्लक अस्तित्वाच्या आठवणीने. लटाक पटाक लटाक पटाक लटाक पटाक लटाक पटाक.
वा सर, मस्त.
धन्यवाद.
तर म्हणजे शेवटच्या प्रश्नाकडे येतोय. मग आजची परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, म्हणजे जात आणि धर्मात ध्रुवीकरणाचा मोठा एक हे चालू आहे आणि अशात साहित्य चळवळींची अजून प्रभावीपणे गरज आहे असं वाटतं का तुम्हाला? याबद्दल काय सांगाल?
जेव्हा संमेलनं ही एका आक्रसलेल्या परिप्रेक्ष्यात घेतली जातात तेव्हा ती जात आणि धर्माच्या ध्रुवीकरणाचा विचार न करता भावनिक आणि उथळपणाच्या अवकाशात तरंगताना दिसतात. या अशा संमेलनामधील विषय आणि एखाद दुसरा अपवाद वगळता व्यक्तीच्या संधी साधूपणाचा नमुने असतात असं मला वाटतं. आणि आजच्या जात धर्म ध्रुवीकरणाच्या काळामध्ये सांस्कृतिक चळवळी ह्या खूप वेगळ्या पद्धतीने राबवायला लाग लागतील असं मला वाटतं. जात आणि धर्म या संदर्भामध्ये मी फार जाणकार नाही, पण मला असं वाटतं की कोणतीही जात धर्म आणि पंथ असं काही न बाळगता जी संमेलनं व्हायला हवीत ती ती महत्त्वाची असतील असं मला वाटतं. आज काल आपण पाहतो की जी संमेलनं होत आहेत ती अशा प्रकारची होत आहेत, असे विषय त्यामध्ये म्हणजे चांगले विषय म्हणजे सर्व जात समूहांना समाविष्ट करणारे विषय आज संमेलनामध्ये घे घेतले जात आहेत. त्याबद्दल मला कौतुक वाटतं आणि अशी संमेलनं सर्व ठिकाणी आणि वेळोवेळी व्हावीत असं मला नमूद करावंसं वाटतं. आणि ते खरं म्हणजे समाजाच्या जवळ जडणघडणीचेच एक महत्त्वाचं धागा असेल.
नक्कीच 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 सर. खरं तर मातोंडकर सर शासकीय सेवेत कामाला आहेत. म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती शासकीय सेवेत कामाला असते तेव्हा व्यवस्थित मान पगार वगैरे असतो, तेव्हा त्यांना समाजाविषयी कुठे जाणीव नसते. मात्र मातोंडकर सरांचं वेगळं आहे, एक व्यवस्थित स्वतः स्टेबल असून ते कोकणातल्या साहित्य चळवळींना, कष्टकऱ्यांच्या चळवळीला नेहमीच प्रोत्साहन देण्याचं काम करतात आणि काम आहे त्यांचं नेहमी चालत राहो अशी सर तुम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. धन्यवाद.
नमस्कार.